नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. खडकाळा कार्ला जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार दीपालीताई दीपक हुलावळे यांच्या वतीनं पाच हजार महिलांना श्री क्षेत्र अक्कलकोट देवदर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सहलीला शुभेच्छा देण्यासाठी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित झालेले आहेत. महिला वर्गांच्या चेहऱ्यावर हास्य द्विगुणित करण्याचं कार्य या ठिकाणी झालेलं आहे. तर प्रत्यक्षात मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके अण्णा काय सांगाल की तुमच्यामुळं महिला मतदारांना विचारलं जातंय. पूर्वी महिलांना अशा सहल नसायच्या किंवा महिला मतदारांना विचारलं जात नव्हतं, पण तुमच्यामुळं माता भगिनींना मान सन्मान भेटतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, शेवटी बघा, कुठली व्यक्ती असली तरी त्यांना संविधानानं अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि आपण महिला भगिनींचा सन्मान करत असताना त्यांना देखील योग्य ते स्थान मिळालं पाहिजे. मग ते कुठले क्षेत्र असू दे, राजकीय असेल, सामाजिक असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला भगिनी आज आपण जर पाहिलं तर कुठं कमी नाही आहेत. परंतु त्यांना व्यासपीठ निर्माण करून देणं किंवा त्यांना चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन बाहेर समाजाप्रती एक आदर असलेला प्रत्येक महिला भगिनीला देखील आपण सन्मानित केला पाहिजे आणि तो सन्मान देण्याचं काम मागील काही वर्षापासून आम्ही सर्वच मंडळी करतोय. आज माझ्या भगिनी दीपालीताई दीपकराव हुलावळे या अक्कलकोटला स्वामी समर्थ या ठिकाणी जाऊन स्वामींचं दर्शन घेण्याकरता हजारोच्या संख्येने माझ्या आया बहिणीत निघालेल्या आहेत. दीपालीताई आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं खडकाळा कार्ले गटातून अधिकृत उमेदवार आहेत आणि महिला भगिनींचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतोय. आज आम्ही खडकाळा गणातलीच फक्त माझ्या महिला भगिनीला घेऊन चाललेलो आहोत. पुढच्या दोन दिवसानंतर किंवा चार दिवसानंतर एकवीसला एकवीस तारखेला पुन्हा मग कार्ले गणातून कार्ला गणातून ज्या राहिलेल्या महिला आहेत भगिनी त्यांना घेऊन जाणार आहेत. एक चांगला प्रतिसाद पाहायला मिळतो. महिला भगिनींचा पाठबळ किंवा पाठिंबा हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेवटी तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काय करता हे समाज पाहत असतो, ही सर्वसामान्य जनता पाहत असती. सुशिक्षित वर्ग असेल, एज्युकेटेड असतील किंवा व्यापारी व्यावसायिक वर्ग जे आपण म्हणतो तो देखील पाहत असतो. आणि पाच सहा वर्षात जी काही कामं आपण तालुक्यामध्ये करतोय त्या कामाच्याच पाठबळावरती ही जनता जनार्दन खंबीरपणानं आमच्या पाठीमागं उभी आहे.
आज दीपालीताईच्या माध्यमातून माझ्या हजारो महिला भगिनींना देवदर्शनाची संधी मिळते. महिला भगिनी एन्जॉय करतायत, त्याच्यात खूप आम्हाला आनंद वाटतो.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या सहलीला जाणाऱ्या महिलांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जे
सरपंच त्या गावचे.
उमेदवार आहेत, ताई काय सांगाल, सर्व महिला महिलांना तुम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत, एकूण किती महिला आहेत आणि सहलीचा अनुभव महिलांचा कसा आहे?
अ, एकूण पाच महिला आहेत आणि महिलांच्या इच्छेनुसार अ, अक्कलकोटला घेऊन चाललेलो आहे. महिला खूपच आनंदित आहेत.
एकूण किती बसेस आहेत?
बस शंभर बसेस.
शंभर आणि पाच हजार महिला.
पाच हजार महिला आणि शंभर बसेस.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सहलीमध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहाने महिला सहभागी झालेल्या आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.